नमस्कार. सध्याच्या धावपळीच्या जगात लोकांचे बाहेरचे खाण्याचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यात फास्ट फूड म्हटलं की लोकांचा एकदम आवडीचा विषय आणि त्यामुळं शरीराची पूर्णपणे वाट लागते आहे. लोकांना हे माहीत नसतं की प्रत्येकाची शरीर प्रकृती वेगळी असते. म्हणजेच कुणाला लिंबू खाल्ल्यानं पित्त होतं तर कुणाला होत नाही, कुणाला दूध पचत नाही तर कुणाला आंब्यामुळे रॅशेस येतात. तर अपचन हे त्यातलेच आहे. जेव्हा ज्या गोष्टीपासून तुम्हाला अपचन होत असेल त्या गोष्टी तुम्ही खाण्यापूर्वी नक्की टाळा. अपचन हे सहसा व्यायाम न करणाऱ्या बऱ्याच लोकांना होते. हा काही गंभीर आजार नाही आणि तो घरच्या घरी बरा केला जाऊ शकतो. बऱ्याचदा एखादा पदार्थ खूप आवडला की आपण त्याच्या प्रमाणावर अजिबात लक्ष देत नाही आणि आवश्यकतेपेक्षा जास्त खातो. त्यामुळे पोटात Gas निर्माण होतो. तसंच जठराशी संबंधित ग्रंथी जेव्हा जास्त आम्ल निर्माण करतात तेव्हा ॲसिडिटीची समस्या उद्भवते. त्यामुळं Gas, तोंडाची दुर्गंधी, पोटदुखी आणि इतर समस्या निर्माण होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपचन व गॅसेस या समस्यांवर उपाय पाहणार आहोत. अपचनाची लक्षणे कोणती कोणती आहेत? तर छातीत जळजळ म्हणजेच छातीत वेदनादायक जळजळ होण्याची भावना, काहीही न खाता पोट पूर्ण किंवा फुगलेले जाणवते, कधीकधी करपट ढेकर येते किंवा पोटात Gas तयार होतो, तोंडाची चव कडू होते. तर दुसरीकडे जेव्हा आपण अन्न पचवण्याच्या प्रक्रियेत असतो तेव्हा शरीरात हायड्रोजन, मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड यासारखे Gas शरीरात तयार होऊ लागतात. या गॅसवर वेळेवर काही उपाय केले नाहीत तर त्यातून अनेक समस्या निर्माण होतात. या गॅसशी संबंधित समस्यांपासून लोक सहज आराम मिळवू शकतात. म्हणूनच आम्ही तुम्हाला यासाठी काही उपाय सांगणार आहोत. जर अपचनामुळे तुम्हाला करपट ढेकर येत असेल तर अर्धा लिंबू घ्यायचा, त्याच्यावर एक चिमूट सुंठ पावडर घालायची आणि एक चिमूट सैंधव मीठ टाकायचं आणि हा लिंबू गरम करायचा. निखाऱ्यावर हा खतखतू लागला की मग उतरून थोड्या वेळानं चाटत राहायचं आहे. कधीकधी जेवण जास्त झाल्यामुळं अजीर्ण होतं, तर अशा वेळेला आपल्याला एक चमचा आल्याचा रस आणि पाव चमचा मिरपूड घ्यायची आहे आणि ती एकत्र करून आपल्याला त्याचं सेवन करायचं आहे. अपचन होऊन जर करपट ढेकर येत असेल किंवा उलटी होत असेल तर एक 4 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 8-10 वेलदोडे टाकायचे आणि हे पाणी उकळून एक वाटी करायचं. त्यात अर्धा चमचा साखर टाकायची आणि हा काढा दिवसातून 3 ते 4 वेळाला घ्यायचा आहे.
पोट फुगलं असेल किंवा अजीर्ण झालं असेल तर अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये 4 अख्ख्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि त्या लालसर रंगावर तळून घ्यायच्यात आणि त्या खायच्यात. लोणी काढलेल्या ताकामध्ये सैंधव मीठ घालून खाल्ल्यानं अजीर्ण कमी होतं. अजीर्ण झालं असेल तर कांद्याचा रस घेऊन 1 चमचा आल्याचा रस मिसळून घेतल्यास अजीर्णामध्ये नक्की फरक पडतो. किंवा 1 ग्लासभर ताकामध्ये अर्धा चमचा उगाळलेली सुंठ आणि थोडंसं सैंधव मीठ टाकून ते प्यावं. अजीर्णामुळे वारंवार पोटात दुखून शौचाला होत असेल तर सुंठ पाण्यात उकळून अर्धा चमचा घ्यावी. पाव चमचा साजूक तूप घालावं. पाव चमचा जुना गूळ आणि किंवा साखर घालायची आणि हे मिश्रण एकत्र शिजवून चाटण बनवावं आणि ते सकाळी आणि संध्याकाळी घ्यावं. रात्री मूठभर मनुका व मूठभर बडीशेप भिजत घालावी. सकाळी मनुका त्यात कुस्करून ते पाणी गाळून खडी साखर त्यात घालून घ्यावं. अजीर्ण झाल्यास आलं व लिंबाचा रस 1-1 चमचा समप्रमाणात घेऊन त्यात थोडंसं सैंधव मीठ टाकावं आणि दिवसातून 4 वेळा घ्यावं. अपचन होऊन आंबट ढेकर येत असतील तर मूठभर मनुका व तेवढीच बडीशेप 1 ग्लासभर पाण्यात उकळून अर्धा ग्लास पाणी झाल्यावर ते पाणी गाळून दिवसातून एकदा घ्यावे. याशिवाय जर तुम्हाला कोणत्या शारीरिक व्याधी असतील तर मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे उपाय करावेत. ताकाची गणना सात्विक अन्नाच्या श्रेणीत केली जाते. त्यामध्ये लॅक्टिक ॲसिड आढळतं, जे आपल्याला गॅस्ट्रिक ॲसिडिटीपासून आराम देऊ शकतं. जर पुढच्या वेळी तुम्हाला गॅसची किंवा अपचनाची समस्या जाणवत असेल तर काळी मिरी व कोथिंबीरचा रस मिसळून 1 ग्लास ताक प्या. त्यामुळं तुम्हाला गॅसपासून लवकरच आराम मिळेल. ताक प्यायल्यानं पचनशक्ती वाढते व पोट लवकर साफ होते आणि पोट साफ झाल्यामुळे अनेक आजार दूर पळून जातात. शिवाय त्वचा व केसांसाठी याचे अगणित लाभ मिळतात. ॲसिडिटी किंवा गॅस दूर करण्यासाठी अनेक दशकांपासून केळीचा वापर केला जातो. केळीमध्ये नैसर्गिक अँटॅसिड असतात, जे तुमचा ॲसिड रिफ्लक्सपासून बचाव करण्यात मदत करतात. गॅसपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही दररोज 1 केळ खाऊ शकता. योग्य रीतीने केळ खाल्ल्यास वजन देखील कमी होऊ शकते. आपल्या प्रत्येक भारतीय पदार्थामध्ये फोडणी देण्यासाठी सर्रास वापरल्या जाणाऱ्या लवंगामुळे जेवणाची चव वाढते आणि त्याच्या सेवनाने आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो हे आपण सर्वांनाच माहिती आहे. लवंग जठरात गॅस निर्माण होण्यापासून बचाव करण्याचे कार्य करतो. जर तुम्ही राजमा किंवा काळे चणे बनवत असाल तर ते बनवताना लवंगाचा वापर नक्की करा. लवंग कच्ची चावून खाल्ल्यानं तोंडाचे अनेक आजार बरे होतात, तसेच दातदुखीपासून आराम मिळतो.
जिरे एक उत्कृष्ट ॲसिड न्यूट्रलायझर आहे. हे केवळ पचनाशी निगडीत समस्या दूर करत नाही, तर पोटदुखीपासून देखील चुटकीसरशी आराम मिळवून देते. जेवणानंतर भाजलेले जिरे थोडे ठेचून घ्या आणि ही पावडर एक ग्लासभर पाण्यात टाकून प्या किंवा गरम पाण्यात एक चमचा जिरे घालून ते पाणी प्या. जिऱ्याने पोटाचे सर्व विकार दूर होतात. तुळशीच्या पानांमध्ये सुद्धा कार्मिनेटिव्ह गुणधर्म असतात, जे आपल्याला ॲसिडिटी आणि अपचन या समस्यांपासून त्वरित आराम देऊ शकतात. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे जी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुळशीची पाने कधीही दातांनी चावून खाऊ नयेत, त्यामुळं दात खराब होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला हवे असेल तर तुळशीची पाने गरम पाण्यात टाकून त्या पाण्याचे सेवन तुम्ही करू शकता. तुळस ही एक बहुगुणी वनस्पती आहे. ही फक्त पोटदुखीपासून किंवा गॅसेसपासूनच आराम देत नाही, तर त्वचारोगापासून इतर अनेक आजार बरे करण्यास ही सक्षम असते. दालचिनी हा मसाल्याच्या डब्यातील असा एक मसाला आहे जो चवीसोबतच शरीराच्या विविध भागांना वेगवेगळे फायदे मिळवून देतो. हा मसाला नैसर्गिक अँटॅसिड म्हणून काम करतो आणि पचनक्रिया सुधारून पोट शांत ठेवण्यास मदत करतो. त्या व्यतिरिक्त दालचिनी गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्टमधील संक्रमण बरे करू शकते. यासाठी दालचिनी घातलेला चहा योग्य प्रमाणात घेतल्यानं बरेच लाभ मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण पोटदुखी, पोट फुगणे, गॅस, अपचन, बद्धकोष्ठता या अनेक आजारांवर घरगुती उपाय पाहिले. पण तुम्हाला हा त्रास खूप दिवसापासून होत असेल आणि खूप दिवस राहिला असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. Thank you so much for watching.